खरं तर हे आंदोलन एका 12 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर जो अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये जसं काँग्रेसनं शिंदे जो मारला एन्काउंटरमध्ये अक्षय शिंदेला मारलं आणि एन्काउंटर झाला, त्याच्यामध्ये त्याचा बळी गेला, ती त्यावेळेची काँग्रेस आक्रमक होती, तीच काँग्रेस आता अमोल लोंढे जो युवा त्यांचा काँग्रेसचा युवक काँग्रेसचा जो अध्यक्ष आहे त्याच्या विरोधात तेवढंच काँग्रेस स्ट्रिक्टली भूमिका घेऊन महाराष्ट्रभर त्याला शिक्षा हो, फाशीची शिक्षा हो असे आंदोलन करणार आहे का? जर सर्वसामान्य मुलांना अत्याचार केला तर तो अत्याचार आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना जर अत्याचार केला तो अत्याचार नाही, ही जर दुपट्टी भूमिका काँग्रेसची असेल तर ती स्पष्ट करावी. आणि सदरील अमोल लोंढे जो काँग्रेस युवकांचा जिल्हाध्यक्ष आहे त्याच्यावर कठोर कारवाईसाठी काँग्रेसनं स्वतःहून पुढाकार घेऊन मागणी करावी. या इच्छेखातर राजकारण न करता सर्वसामान्याच्या विरोधामध्ये त्यांनी आंदोलन बंड पुकारलं. सर्व महाराष्ट्रभर त्या अक्षय शिंदेला फाशी द्या, गोळ्या घाला असे आंदोलन काँग्रेसनं केले. तेच अपेक्षा आम्हाला काँग्रेसकडून आहे, त्याचा निषेध करण्यासाठी. आणि तो हॅबिच्युअल आहे, त्याने एका मुलीवर नाही केलं, तो शिक्षक आहे, त्याने सतत ही 5, 10, 15 मुलीवर सोबत केलं, पण ते उघड झालं नाही. आता उघड झाले. हीच काँग्रेसची जी विचारसरणी आहे कार्यकर्त्याला डांबणं. लातूरमध्ये असंच प्रकरण घडलं होतं. योगायोगानं आम्ही बाबळगावला आंदोलन करणार होतो, पण काय होईल, राजकारण ऐन उंबरठ्यावर आहे, हा विषय चुकीच्या दिशेने जाईल. यावर काँग्रेसच्या आमदारांनी, खासदारांनी, काँग्रेसच्या नेत्यांनी याच्यावर जाब विचारून याच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.